विद्यार्थी मित्रांनो सप्र नमस्कार ज्ञानवादन एजकेटर यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जिल्हा न्यायालय तसेच राज्य उत्पादन शुल्क का जी परीक्षा होणार आहे त्याकरिता महत्त्वपूर्ण प्रश्न बघूयात ही टेस्ट क्रमांक तेरा आहेत आधीच्या सर्व टेस्ट आपण जिल्हा न्यायालय भरती या आपल्या लिस्टमध्ये जाऊन वॉच करू शकता त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा तसेच आपण जिल्हा न्यायालयाकरिता जर आपणाला टेस्ट सिरीज पाहिजे असेल तर आपल्याकडे एकूण सात हजार प्लस प्रश्न आहेत प्राईज आहे फक्त टू फोर्टी नाईन यामध्ये इतिहास भूगोल नागरिकशास्त्र साहित्य साम्रज्ञान संगणक प्रश्न यांचा समावेश केला आहे तसेच आपणाकडे विद्यार्थी मित्रांनो चला घडमोडीचे देखील प्रश्न यामध्ये तुम्हाला भेटणार आहेत परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठसौतीस यावर व्हॉट्सअप करा तसेच राज्य उत्पादन शुल्क याकरिता आपणाकडे सर्व प्रश्नपत्रिका आहेत एकशे दहा टेस्ट आहेत तीन हजार आठशे प्लस प्रश्न प्रत्येक सर्व प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी इंग्लिश सामन्या बुद्धिमत्ता यांचा आपण विधानिमित्तानं समावेश केला आहे परचेस करण्याकरिता आपण सेम क्रमांकावर व्हॉट्सअप करायचं आहे थँक्यू लोकसंख्या मोजण्यासाठी कोणत्या प्रक्रियेचा उपयोग करतात राठ्याचर आहे जनगणना विदर्भ विभागामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश होतो आहे अकरा जिल्हे सात वाहनांच्या राज्यांनी महाराष्ट्रावर किती वर्षे राज्य केले आहे रायटॅन्सर आहे चारशे साठ वर्ष राज्य केले महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेवेळी महाराष्ट्रात किती जिल्हे होते रायटर आहे तेव्हा चोवीस जिल्हे होते आणि वर्तमानमध्ये किती जिल्हे आहे कमेंट करा राष्ट्रपतीला कोणत्या विधेयकाला मान्यता देणे बंधनकारक आहे आहे घटना दुरुस्ती विधेयक औरंगाबाद प्रशासकीय विभागाचा समावेश कोणत्या भागात होतो आहे मराठवाडा विभाग बहुजन समाज पार्टी या पक्षाचे चिन्ह खालीलपैकी कोणते आहे राईट आन्सर आहे हत्ती ऋणानुबंध हा प्रसिद्ध ग्रंथ खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने लिहिलेला आहे राईट आन्सर आहे यशवंतराव चव्हाण यांनी जगातील कोणत्या देशाने सर्वप्रथम राष्ट्रगीत बनवले होते राईट आन्सर आहे जपान सचिन तेंडुलकर यांनी शेवटचा सा सामना कोणत्या देशाविरुद्ध खेळला होता रायटांसर आहे वेस्ट इंडिज मसुदा समितीचे उपाध्यक्ष खालीलपैकी कोणती व्यक्ती होते रायटन्सर आहे सईद शादुल्ला प्रसिद्ध असलेले कारगिल युद्ध एकूण किती दिवस चालले होते रायट्यांसर आहे साठ दिवस चालले होते जगामध्ये सर्वात जास्त एकशिंगी गेंडा कोणत्या नॅशनल पार्कमध्ये आहे रायट अँसर आहे काझीरंगा नॅशनल पार्क प्रसिद्ध असलेले कारगिल युद्ध कोणत्या दोन देशात झाले होते रायट अँसर आहे भारत आणि पाकिस्तान कोणत्या जिल्ह्याची सीमा गुजरात या राज्याची संलग्न आहे रायट आन्सर आहे वरील सर्व म्हणजे नंदुरबार धुळे आणि नाशिक यांची जी सीमा आहे ती गुजरात राज्याला लागून आहे गुजरातची कॅपिटल आहे गांधीनगर एकोणीसशे आठमध्ये सेवा सदन या संस्थेची स्थापना कोणी केली रायट आन्सर आहे रामाबाई रानडे यांनी केली बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे चौदार तळ्याचा सत्याग्रह कोणत्या वर्षी केला राईट आन्सर आहे एकोणीसशे सत्तावीसमध्ये मध्ये मॅकमोहन लाईन ही कोणत्या राज्याला आहे अरुणाचल प्रदेश या राज्याला कोणत्या टीमने आजपर्यंत एकही आयपीएल किताब जिंकला नाही राईट आन्सर आहे वरील सर्व म्हणजे लखनौ बँगलोर आणि दिल्ली यांनी अजूनही आयपीएल किताब जिंकलेला नाही दिल्लीमध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश आहे आन्सर आहे अकरा नीलदर्पण नाटक खालीलपैकी कोणाशी संबंधित आहे आहे दिनबंधू मित्र बक्सरची लढाई भारतातील कोणत्या राज्यात झाली होती आन्सर आहे बिहार राज्य कॅपिटल आहे पटना मोजके असे बोलणारा समूहदर्शक शब्द ओळखा राईट आन्सर आहे मितभाषी याला आपण मोजके असे बोलणारा म्हणतो पोलिसांनी चोर पकडला प्रयोग ओळखा राईट आन्सर आहे हा कर्मनी प्रयोग आहे जेव्हा कर्म जर बदललं आणि त्यानुसार क्रियापद बदलत असेल त्याला कर्मनी म्हणतो कर्ता बदलला आणि जर क्रियापद बदलत असेल त्याला कर्तरी म्हणतो आपण कर्म किंवा कर्ता बदलला तरीही क्रियापद बदलत नसेल तर त्याला आपण भावे प्रयोग म्हणतो तसेच विद्यार्थी मित्रांनो आपणाला ज्ञान याकरिता एकूण चार हजार दोनशे प्लस प्रश्न पाहिजे असेल तर आपण परचेस करू शकतात प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये यामध्ये राज्यघटना इतिहास भूगोल समाजसुधारक अर्थव्यवस्था आणि मिक्स सामान्य ज्ञान याचे प्रश्न तुम्हाला भेटेल परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सौतीस यावर व्हॉट्सअप करा त्याच पद्धतीने आपणाकडे परीक्षा डी पीडीएफ आहेत ज्या पद्धतीने परीक्षेत प्रश्न विचारले जातात ते सर्व टॉपिक यामध्ये आपण कव्हर केले आहेत बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये तसेच चालू घडामोडींचे प्रश्न देखील आपल्याकडे आहेत जून दोन हजार बावीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस तसेच अपकमिंग जानेवारी फेब्रुवारी हे जे मंथ आहेत त्याचे देखील चालू घडामोडी यामध्ये तुम्हाला ऍड करून भेटतील प्रत्येक प्रश्नाच्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील आपण या ठिकाणी दिली आहेत प्राइस आहे फक्त नव्याण्णव रुपये तसेच मराठी व्याकरण याकरता देखील विद्यार्थी मित्रांनो क्वेशन बँक आपल्याकडे आहेत यामध्ये तुम्हाला टॉप टॉपिक वाईज तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो प्रश्न बघायला भेटतील एकूण एकतीस टॉपिक आहेत प्रत्येक टॉपिकमध्ये पंधरा क्वेश्चन आहेत तीस मार्क तसेच मिक्स्ड चाळीस टेस्ट आहेत ऑनलाईन टेस्ट आहेत असे एकूण अठराशे प्लस प्रश्न एकशे एकोणतीस रुपयामध्ये भेटतील तसेच ॲप्टिट्यूडचे देखील क्वेश्चन बँक आहेत यामध्ये अंकगणित या, या टॉपिकवर पंधरा तुम्हाला टॉपिक भेटतील बुद्धिमत्ता चाचणी एकूण दहा टॉपिक तसेच हँडरिटन क्वेश्चन आहेत ऑनलाईन टेस्ट आहेत असे एकूण तेराशे प्लस प्रश्न तुम्ही एकशे एकोणतीस रुपयामध्ये परचेस करू शकता तसेच इंग्लिशची देखील क्वेश्चन बँक आहे यामध्ये तुम्हाला चॅप्टरवाईज क्वेश्चन क्वेश्चन सेट ऑनलाईन टेस्ट असे एकूण अकराशे प्लस प्रश्न भेटतील प्राईज आहे फक्त एकशे एकोणतीस रुपये त्यासोबत आपल्याला ऑनलाईन टेस्ट जर पाहिजे असेल तर आपल्याकडे मराठी बत्तीस ज्ञान तीस इंग्लिश एकवीस आणि बुद्धिमत्ता वीस असे एकूण एकशे तीस टेस्ट आहेत प्राईज आहे फक्त टू फोर्टी नाईन या ज्या सर्व टेस्ट आहेत तुम्ही त्या गुगल क्रोमद्वारे देऊ शकतात प्रत्येक टेस्टमध्ये टायमर दिला आहेत टेस्ट सबमिट केल्यावर तुम्हाला मार्क आणि योग्य उत्तर कळेल पीडीएफ देखील तुम्ही डाउनलोड करू शकतात मल्टिपल अटेम्प्ट आहेत प्रत्येक टेस्टमध्ये दहा प्रश्न आहेत पंधरा मिनिटे वेळ आहे त्यासोबत आपल्याला सराव प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर त्या देखील आपल्याकडे आहेत यामध्ये एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका आहेत त्यासोबत दहा फुल लेन टेस्ट पाठीमागील परीक्षेत विचारलेल्या प्रश्नपत्रिका असे एकूण चार हजार प्लस प्रश्न तुम्हाला भेटतील प्राइस आहे फक्त एकशे एकोणनव्याण्णव रुपये प्रत्येक सर्व प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी इंग्लिश सामन्या बुद्धिमत्ता यांचा समावेश आहे पेमेंट केल्यानंतर तुम्हाला सर्व पीडीएफचा गुगल ड्राव्ह एक्सिस विधाननिमित्तानं भेटेल परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन पंचवीस चौतीस सा यावर व्हॉट्सअप करा व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा